9,000 रुपये माझ्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर आणखी कोणाकोणाच्या अकाउंटला तर एक रुपयाही नाही आलेल्या, तर त्यांनी एक दोन वेळेस माझा रिजेक्ट झाला होता फॉर्म आणि तो ते नेट कॅप तुमच्याही अकाउंटला जर नसेल आले, आणखी कोणाकोणाच्या अकाउंटला तर एक रुपयाही नाही आलेल्या, तर त्यांनी एक. तर नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांच्यासाठी माझं नाव आहे प्रियंका. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आजचा थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे. तर मला लाडक्या बहिणीचे फायनली पैसे आलेले आहेत. मला टोटली म्हणजे अगोदर माझ्या अकाउंटला 7,500 रुपये आले होते आणि आता 1,500 रुपये आले. कारण का किती 24 ते 25 तारखेला माझ्या अकाउंटला पडले पैसे, पण मी काही चेक वगैरे केलं नाही. म्हटलं जाऊ द्या, येतात नाही येत, कोण एवढं लक्ष देते आणि कसं असं गॅरंटी नव्हती की येतीलच म्हणून. तर मग आले आणि मी त्या दिवशी म्हणजे सगळेजण म्हणत होते आमचे आले आमचे आले, म्हणून म्हटलं चला आपलं अकाउंट चेक करावं एकदा. आणि काही नाही, कुठं जायची गरज नाही, मला माझं फोनपे अकाउंट आहे त्याच्यावरून चेक करता येतं. पण तरी पण मी हलगर्जीपणा केला, म्हणजे चेक केलेच नाही, कारण मला आशाच नव्हती येतील म्हणून. तर मग म्हटलं चला चेक करून बघू. तर आज मी सकाळी सकाळी पाहिलं तर माझे फायनली मला आलेले आहेत 1,500 रुपये. 2,100 रुपये येणार होते पण 2,100 रुपये नाही आले. 1,500 का होईना आले ते का होईना बस झालं. <laughs> कारण का 2,100 रुपये त्यांनी तरी सांगितलं असेल 2,100 रुपये अकाउंटला येतील, तर 2,100 रुपये अकाउंटला यायला पण थोडा वेळ लागतो, थोडा टाईम लागतो, लगेच लगेच येत नाही, कारण का त्यांना पण भरपूर मंजुऱ्या वगैरे घ्याव्या लागतात. त्याच्यामुळं काय काय बहिणींच्या खूप तक्रारी आहेत की 2,100 येणार होते का बरं नाही आले. तर तसं नसतं, कारण मंजुरी वगैरे घ्यावं लागते, तर उशीर लेट होतंच. कारण का आपण जर फॉर्म अपलोड केला तर आपल्याला अप्रूव्ह व्हायला किती 9 ते 10 दिवस लागत होते. तसंच त्यांचं पण असतं, त्यांचं पण मंजूर वगैरे सगळं काढावं लागत असतं, त्यांचे प्रोसेस असतात त्या. त्याच्यामुळे 2,100 रुपये तर पुढच्या मंथमध्ये वगैरे ते येतीलच. पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे 1,500 रुपये अकाउंटला आले आणि मला अगोदर 7,500 रुपये आणि हे 1,500, तर टोटली मला 9,000 रुपये माझ्या अकाउंटला जमा झालेले आहेत. तर भरपूर जण म्हणतील की ताई आमच्या अकाउंटला नाही आले, तर टेन्शन नका घेऊ सगळ्यांच्या, कारण का यावेळेस जे म्हणत होते की अर्ध्या बहिणींचे बंद करणारे वगैरे, तर मला वाटतं भरपूर म्हणजे सरसकट पैसे दिलेले आहेत त्यांनी, आणखी काही कट वगैरे केलेले नाही. कारण का ज्यांना कोणाला गव्हर्मेंट सर्व्हिस आहे त्यांना पेन्शन वगैरे चालू असते, विधवा भगिनी वगैरे असताना आपल्या बहिणी वगैरे त्यांना पेन्शन वगैरे चालू असते आणि भरपूर अपंग वगैरे अशा भरपूर बहिणी वगैरे त्यांना गव्हर्मेंटची जी सर्व्हिस असते त्यांना ऑलरेडी पेमेंट सुरू आहे, त्यांच्या पेमेंट म्हणजे त्यांच्या लाडक्या बहिणीतून नाव कट करण्यात येणार आहे असं बोलले होते. तर आणखी तसं काही केलेलं नाही आहे, कारण की यावेळेसचे सरसकट त्यांनी पैसे दिलेले आहेत मला तर असं वाटतं आहे, कारण का भरपूर न्यूज वगैरे पाहिल्या तर मी म्हणे सरसकट दिलेले आहेत. तर पुढच्या याच्यामध्ये कळेल. तर तुमच्याही अकाउंटला जर नसेल आले, आणखी कोणाकोणाच्या अकाउंटला तर एक रुपयाही नाही आलेल्या, तर त्यांनी एकदा त्यांचा फॉर्म चेक करावा, त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे की नाही ते चेक करावं एकदा. जिथं फॉर्म भरलेला आहे तिथे एकदा चेक करून या तुम्ही. आणि भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की आमचा फॉर्म अप्रूव्ह पण झाला, आम्हाला मेसेज पण आला, तर एकदा तुमचा अकाउंट अकाउंट नंबर आधार कार्डला लिंक आहे का ते बघा. हो, भरपूर जण असं म्हणतात की अकाउंट नंबर लिंक आहे, पण आहे ना आपण लिंक केलेला अगोदर असतो आणि तो परत अपडेट करायला आपण KYC करायला गेलेलोच नसतो, त्याच्यावरून आपण ठरवू नाही शकत. तर एकदा बँकेला जाऊन पण KYC करून या, हो की नाही? तर आपण त्याच्यावरून आपलं अकाउंट ठरवू नाही शकत की लिंक आहे की नाही, त्याच्यामुळे आपण बँकेला एकदा व्हिजिट करा. बँकेला जर नाही जाऊ शकत तर तुम्ही प्लीज एकदा नेट कॅफेवर जा, तिथं 10 ते 20 रुपये घेता आणि चेक करून सांगता आपलं अकाउंट बँकेला लिंक आहे की नाही. आणि तुमचा फॉर्म अप्रूव्हचा जरी मेसेज आला असेल तरी पण मेसेज नंतर कॅन्सलचा पण येऊ शकतो, कारण का मला हा प्रॉब्लेम आला होता. 2 वेळेस माझा रिजेक्ट झाला होता फॉर्म आणि तो ते नेट कॅफेवाल्यांनी भरून दिला माझा. आणि परत मग तुम्ही एकदा चेक करून बघा काय होतं काय नाही, कारण का असा भरपूर प्रॉब्लेम येत राहता. कारण का ते रेग्युलरमध्ये एअरटेल बँकेचं होतं ते माझ्या मम्मीचं जेव्हा अकाउंट लिंक नव्हतं आणि बँकेला खूप सारी अशी गर्दी आहे लिंक करण्यासाठी. तर तुम्ही काय करा, एकदा कधी जा, थोडं 1-2 दिवस लागेल पण लिंक करून घ्या, कारण का ते बेस्ट ऑप्शन राहील. आणि KYC एकदा केली का म्हणजे ताण नाही राहत, 6 महिने तरी ताण नाही राहत. आणि आपण विचार केलेला असतं की महिना 1 वर्ष झालं आम्ही केलेली KYC ते व्हायला पाहिजे, तर तसं नसतं. कोणाकोणाचं 6 महिन्यांनी क्लिअर करावंच लागतं असते KYC. माझे 6 महिने झाले असेल आता मला पण ह्या महिन्यात नाही तर पुढच्या महिन्यात जाऊन करावं लागेल KYC. तर तुम्ही पण एकदा लक्ष द्या, नीट बघा काय होतं काय नाही, आणि मला सांगा तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही, आणि आलेले असेल तर कुठल्या जिल्ह्यामधून ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी छत्रपती संभाजीनगरमध्ये मला तर 25 तारखेला तर अकाउंटला संध्याकाळी पैसे आलेले, पण एवढं आहे की मी चेक नाही केलं आणि मला मेसेज येत नाही. पैसे आले तर मला मेसेज येत नाही, भरपूर जणांना मेसेज येतो पण मला पैशाचा मेसेज येत नाही. आता काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, पण मला अकाउंटला पैसे आलेत, कारण का अगोदर 7,500 आणि आता 1,500, कारण त्या अकाउंटला फक्त लाडक्या बहिणीचेच पैसे येतात, बाकी कोणतेच पैसे येत नाही. स्पेशली त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे मी, कारण ते माझं जुनं स्कॉलरशिपचं अकाउंट होतं, त्याच्यामध्ये शाळेमधून वगैरे पैसे यायचे, आता लाडक्या बहिणीचे पैसे येतात त्याच्यामध्ये बस. कारण का तेच मी लिंक वगैरे केलेले ना, असं डेलीचे माझे पैसे वगैरे त्याच्यावर काही टाकत नाही. आणि टेन्शन घेऊ नका, तुमचे पण पैसे येतील. आणि तुमचे काय प्रॉब्लेम असेल लाडक्या बहिणीविषयी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि जे कोणाचे आले असेल त्यांनी पण सांगा, नसेल आलं त्यांनी पण सांगा. कारण का चला आता ज्यांचे कुणाचे पैसे आलेले नसतील तर त्यांनी प्लीज नाराज होऊ नका, तुम्ही एकदा चेक करा तुमचा काय प्रॉब्लेम आहे काय नाही. एकदा जिथे फॉर्म भरला तिथे परत जा, चेक करा आणि बघा काय प्रॉब्लेम आहे. बहुतेक तुमचं अकाउंट वगैरे लिंक नसेल ते पण एकदा चेक करा, सगळ्या गोष्टी चेक करा, नक्की पैसे येतील. तर चला आजच्यासाठी एवढंच, आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर चला बाय.